नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये ज्या प्रजननाच्या समस्या येत असतील, यामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या येत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये वारंवार रिपीटच्या समस्या येत असतील, तर या समस्या दूर करण्यासाठी आपण पावडर सी आर एस याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये, खास करून आपल्या गायीमध्ये, आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या म्हैसमध्ये आपल्याला त्यांच्या ज्या प्रजननाच्या समस्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये किंवा कालवडींमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होत असतात. यामध्ये त्यांचा जो माज आहे तो व्यवस्थित येत नाही किंवा पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या या पशूंमध्ये आपल्याला वारंवार रिपीट होण्याच्या समस्या येत असतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा त्यांच्या जी गर्भपिशवीची वाढ आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही किंवा त्यांच्यामध्येही आपल्याला वारंवार रिपीटच्या समस्या निर्माण होत असतात. पशुपालक मित्रांनो, या समस्यांमुळे आपल्या दुग्ध व्यवसायामधील आपला जो खर्च आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या ज्या गायी आहेत किंवा आपल्या ज्या कालवडी आहेत त्या जास्त दिवस आपल्या गोठ्यावरती आपल्याला सांभाळाव्या लागतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपला जो तोटा आहे त्यामध्ये खूप जास्त होतो. त्यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पावडर सी आर एस बाबत माहिती घेणार आहोत की या पावडरचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये कुठले जे फायदे आहेत ते आपण आपल्या पशूंना देऊ शकतो किंवा या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंमध्ये होणाऱ्या ज्या कुठल्या समस्या आहेत त्या आपण कमी करू शकतो. याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. पशुपालक मित्रांनो, पावडर सी आर एसमध्ये आपल्याला calcium, phosphorus, vitamin D three, vitamin B three, biotin दिलेले आहे, कॉपर आहे, Cobalt आहे, iron आहे, iodine आहे, zinc आहे, पोटॅशियम आहे, सल्फर आहे, मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, सोडियम आहे. पशुपालक मित्रांनो, हे जे सर्व घटक या पावडरमध्ये दिलेले आहेत त्यामुळे या पावडरचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप छान असा या पावडरचा पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर सी आर एसचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा.
तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या गाई असतील, म्हैस असतील किंवा कालवडी असतील त्यांच्यामध्ये आपल्याला जर त्यांना माजावरती येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर सी आर एसचा वापर करून आपल्या या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी आपण या पावडर सी आर एसचा वापर करू शकतो. बऱ्याच वेळा पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना माजावरती येण्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये ज्या विटॅमिन्स मिनरलची गरज असते ती जर त्या पशूंच्या शरीरामध्ये कमी असेल तर त्या ठिकाणी आपले पशु माज करत नाहीत. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण या पावडर सी आर एसचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जी त्यांची विटॅमिन्स मिनरलची गरज आहे ती भरून काढून आपल्या पशूंना या पावडरच्या माध्यमातून आपण माजावरती आणण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना रिपीटच्या समस्या आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर या विटॅमिन मिनरलची कमतरता झाली तर आपले पशु माजावर तर एकवीस दिवसांनी येतातच, परंतु त्यांना गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला वारंवार त्यांची ए आय करावी लागते. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण जर या पावडर सी आर एसचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या पावडर सी आर एसचा आपण आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर सी आर एसचा वापर आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्येही जर आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी कुठल्या अडचणी येत असतील किंवा आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची जी गर्भपिशवीची वाढ आहे ती जर व्यवस्थित होत नसेल किंवा पशुपालक मित्रांनो त्यांच्यामध्ये जर त्यांच्या शरीराच्या विकासासाठी किंवा वाढीसाठी त्यांना ज्या विटॅमिन्स मिनरल्सची गरज आहे ती त्या ठिकाणी कमी पडत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर सी आर एसचा वापर करून आपल्या या कालवडी आणि रेडींमध्ये त्यांना येणाऱ्या प्रजननाच्या समस्या असतील किंवा त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करायची असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी देखील आपण या पावडर सी आर एसचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर सी आर एसचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर ते दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये जर कुठल्याही कारणास्तव दुधाचे जे उत्पादन आहे ते कमी झालेले असेल किंवा आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या अपेक्षेप्रमाणे जर आपल्याला दूध देत नसतील तर त्या ठिकाणी आपण जर या पावडरचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते नक्कीच चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या पावडर सी आर एसचा आपल्याला चांगला फायदा होतो.
सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची कमतरता असेल, मिनरल्सची कमतरता असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर सी आर एसचा वापर करून आपल्या पशूंमध्ये ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी या पावडरचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचे जे रिझल्ट आहेत ते आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालकांनी या पावडरचे रिझल्ट पाहिलेले असतील. आपण जर आपल्या गोठ्यावरती आपल्याला प्रजननाच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील, या यामध्ये आपले पशु माझावरती येत नसतील किंवा वारंवार रिपीट होत असतील किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या कालवडी रेडींमध्ये त्यांना माझावरती येण्यासाठी त्यांच्या गर्भपिशवीच्या विकासासाठी कुठल्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण नक्की या पावडर सी आर एसचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, पावडर सी आर एसच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या पावडरचा डोस आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडी रेडींमध्ये जर वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीस ग्रॅम पर डे दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण या पावडरचा वापर आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये, गाई म्हैसमध्ये वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, आपण या पावडरचा वापर आपल्या गोठ्यावरती कुठल्याही प्रकारच्या प्रजननाच्या समस्या येत असतील त्या ठिकाणी नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.